महत्वाची बातमी आहे. ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेमध्ये मोर्चाच्या नियोजनाबाबत चर्चा करून निर्णय घेतला जाणार आहे. मोर्चाचा मार्ग आणि वेळेबाबत यावरती दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. पाच जुलैला मोर्चा गिरगाव चौपाटीपासून आझाद मैदानापर्यंत निघणार असल्याचं मनसेकडून सांगण्यात आलंय. परंतु हा मोर्चा हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन करून आझाद मैदानावरती एकत्र येऊन या सगळ्या निर्णयाला विरोध करण्यात यावा असं मत ठाकरेंच्या शिवसेनेकडून मांडण्यात आलं. आता दोन्ही पक्षाचे नेते चर्चा करून निर्णय घेणार असल्याची माहिती मिळतेय. ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेकडून एकत्रित मोर्चा काढला जाणार आहे. पाच जुलैला या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचा मार्ग ठरवण्यासाठी एक बैठकही पार पडतीये. अक्षय कुडकेलवार या बैठकीसंदर्भातली माहिती देत आहेत. अक्षय,
तृप्ती, आपण जर बघितलं तर मोर्चा काढण्यासंदर्भात आणि राज ठाकरे यांच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी सहमती दर्शवली. मात्र राज ठाकरे यांच्या माध्यमातून ज्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं या मोर्चाची वेळ सकाळी दहा वाजताची आणि मोर्चाच्या सुरुवातीचं ठिकाण हे गिरगाव चौपाटी होतं आणि मोर्चा हा आझाद मैदानपर्यंत जाणार होता. मात्र सकाळी दहाची वेळ संयुक्तिक राहणार नाही, कामकाजाची वेळ आहे आणि यामुळे वेळी जर मोर्चा काढला तर वाहतुकीला आणि कामावर निघालेल्या चाकरमान्यांना अडचण होईल असं उद्धव ठाकरे यांचं मत आहे. त्यामुळं मोर्चा दहा वाजताऐवजी मोर्चाची सुरुवात ही दुपारी अडीच वाजता करावी आणि मोर्चा आझाद मैदान ऐवजी हुतात्मा स्मारकामध्ये मधनं मोर्चा काढून हुतात्म्यांना अभिवादन करून हुतात्मा स्मारकावरून त्या आझाद मैदानपर्यंत काढावा असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळं आता पुढचे दोन दिवस, आज देखील चर्चा झाली, पुढचे दोन दिवस याबाबत चर्चा होईल आणि मोर्चाचं अंतिम स्वरूप जे आहे ते फायनल केलं जाणार आहे. आणि यासाठी आता प्रत्येक नेते जे आहे, जे दुसऱ्या फळीतले नेते चर्चा करतील आणि त्यानंतर आपापसातल्या आपल्या आपल्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आणि त्यांचे निरोप घेऊन पुन्हा एकदा यांच्या बैठका होतील आणि त्यानंतर हा संपूर्ण मोर्चाचं स्वरूप अंतिम केलं जाईल. तृप्ती.
निश्चित अक्षय, या बैठकीसंदर्भातल्या चर्चेवरती लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.